नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे युजेस, डोसेस, बेनिफिट्स, तुम्ही या टॅबलेट कशा यूज करायच्या आहेत याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला आज यामध्ये सांगणार आहे. आज आपण बोलत आहोत Nurokind g 100 new टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये तुम्हाला टू कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे. याच्यामध्ये तुम्हाला गाबापॅन्टिन मिळत आहे आणि दुसरं तुम्हाला मिकोबालामाइन मिळत आहे. गाबापॅन्टिन जे आहे तुम्हाला 100 mgमध्ये मिळतं आणि मिकोबालामाइन तुम्हाला 500 mcgमध्ये मिळत आहे. या टॅबलेटचा वापर जे आहे डॉक्टर्स तुमच्या न्यूरोकाइंड जे पण न्यूरोकाइंड दर्द असतात, जे दुखणे असतात याला कमी करण्यासाठी यूज करत असतात. न्यूरोकाइंड जे पेन्स असतात ते डोक्यापासून रिलेटेड असतात. डोक्यामध्ये होणारे वेगवेगळे प्रकारचे दुखणे असतात, नसांमध्ये होणारे दुखणे असतात, नसांची क्षती होणे, नसा ज्या आहेत त्या क्षतिग्रस्त होणे याच्यामुळे पण खूप जास्त दुखणे होतात. जर तुम्ही डायबिटीज पेशंट असाल तर डायबिटीज पेशंटमध्ये सुद्धा खूप जास्त नसांचे प्रॉब्लेम्स होतात. तोंडाच्या नसा वगैरे ओढल्या जातात, खूप जास्त दुखणं त्याच्यामध्ये असतं, स्पायनल कॉर्डमध्ये दुखणं असतं बॅकसाईडला. तर कोणत्याही प्रकारच्या दुखणं जे आहे नसांपासून जुडलेले सर्व काही रिपेअर करण्याचं काम करत असतो, दुखणं बरं करतो. नसा ज्या तुमच्या क्षतिग्रस्त
तर त्यांनाही रिपेअर करण्याचं काम हे तुमच्यासाठी करत असतं. तुम्हाला डीपली आराम देतं आणि सोबतच तुम्हाला जर झोपेची समस्या असेल, कारण खूप असे पेशंट्स असतात ज्यांना नसांच्या दुखण्यांमुळे झोपेचा सुद्धा प्रॉब्लेम येतो, कारण जास्त त्रास जो आहे तो नाईटमध्ये पाहायला मिळतो. तर अशा वेळेस तुम्हाला झोपेची जी समस्या असेल यापासून सुद्धा तुम्हाला दूर ठेवतं, कारण याने झोप येऊ शकते. तर रेस्टिंग टाईममध्ये याला घेणं खूप जास्त गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे. याच्यामध्ये गाबापॅन्टिन मिळत आहे. गाबापॅन्टिन जे आहे एक अल्फा 2 डेल्टा लिगेंट आहे, जे तुमच्या कोशिकांच्या जी गतिविधी असते याला सुधारण्याचं काम करत असतं तुमच्यासाठी आणि तुमच्या ज्या दुखणं असतं, जे पेन असतं याला कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. मिकोबालामाइन जे आहे ते एक व्हिटॅमिन बीचं स्वरूप आहे, जे तुमचे मायलिन असतात याला याचं जे उत्पादन आहे याला वाढवण्याचं काम करत असतो. सोबत तुमच्या नर्व फायबर सिस्टमची रक्षा करत असतो, तुमच्या क्षतिग्रस्त कोशिकांना सुद्धा नीट करण्याचं
कोबालामाइन तुमच्यासाठी करत असतं. हे दोनही कंटेंट तुम्हाला डीपली आराम देतात आणि खूप लवकर बरं होण्यास मदत करत असतात. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये काही साईड इफेक्ट आहे. या टॅबलेटला बिना डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनच्या अजिबात घेणार नाही, कारण आता याच्यामध्ये तुम्हाला चक्करही येऊ शकते आणि झोपही येऊ शकते. तर तुम्ही जर ड्रायव्हिंग वगैरे करत असाल किंवा बाहेर बाहेर जात असाल तर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. या टॅबलेट जे आहे तुम्हाला रेस्टिंग टाईममध्ये घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर का या टॅबलेट अशा टायमाला घेतले की तुम्हाला खूप जास्त हानिकारक याचे परिणाम दिसू शकतात. सोबतच थकवा वगैरे येऊ शकतो, तुमच्या शरीराची जी गतिविधी आहे ती अनियंत्रित होऊ शकते, बोलण्यास थोडासा तोतलेपणा वगैरे जाणवू शकतो, थोडीशी अडचण वाटू शकते बोलण्यामध्ये. तर वेगवेगळ्या प्रकारचे जे नियंत्रण असतात आपल्या शरीरावरचे ते थोडेसे हल्ले हल्ले जाऊ शकतात. सो तुम्ही त्या गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे. सोबतच तुमच्या मूडमध्ये चेंजेस होऊ शकतात, जसं आपल्याला चिडचिडापण वगैरे येतो, एखाद्यावर राग येणे वगैरे. सोबतच जे निगेटिव्ह थिंकिंग असते, निगेटिव्ह विचार मनामध्ये येऊ शकतात. तर अशा प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. जर तुम्हाला खूप जास्त त्रास जाणवायला लागला, बॉडीवरचं कंट्रोल सुटायला लागलं की डॉक्टरला नक्की दाखवायचं आहे, कारण याच्यामध्ये थांबण्याची गरजच नाही आहे. सोबतच अल्कोहोलिक लोकांसाठी खूप जास्त असुरक्षित आहे. अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा वापर अजिबातच करायचा नाही आहे, कारण अशा लोकांना ड्राउझिनेस वगैरे होऊ शकते, चक्कर येऊ शकते, बेशुद्धी होऊ शकते.
तर लक्ष ठेवायचं आहे. आणि ही जी टॅबलेट आहे, आज आपण मॅनकाइंड कंपनी बोलत आहोत. तर मॅनकाइंड कंपनीबद्दल बोलताना 10 टॅबलेटची वन स्ट्रिप तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळ्या कंपनी याला बनवतात, तर कोणत्याही कंपनीचं सेम प्रोडक्ट घ्यायला गेला तुम्ही सेम कंटेंट्समध्ये तर काम एकसारखं मिळणार आहे, फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव तुम्हाला दिसून येतो. मॅनकाइंडचं जर आपण बोलून घेऊया तर 10 टॅबलेटची वन स्ट्रिप तुम्हाला मिळते आणि वन स्ट्रिपची जी किंमत आहे ती तुम्हाला 82 रुपीज 50 पैसा, 82 रुपये 50 पैसे इतकी येत आहे. अजून चालली एक्सपायरीमध्ये की तुम्हाला याच प्राईसमध्ये मिळेल. जर तुम्ही याची पॅकिंग जी आहे ती नवीन किंवा जुनी घेतली की तुम्हाला मायनरचा फरक दिसेल किंवा इतर कंपनीमध्ये घेतली तरीही प्राइसिंगमध्ये फरक दिसू शकतो. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आजची आवडली तुम्हाला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा. Thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.